इयत्ता दहावी विद्यार्थ्यांसाठी एम के सी एल द्वारा परीक्षेची तयारी, मार्काची भरारी विशेष कार्यक्रम संपन्न. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. भंडारा तालुक्यातील दौडीपार बाजार येथील आदर्श विद्यालयामध्ये सनराईज कॅम्प्युटरच्या सहकार्याने इयत्ता दहावीचे मार्च दोन हजार सव्वीसमध्ये बोर्ड परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र ज्ञान महामंडळ मर्यादितकडून तयार केलेला परीक्षेची तयारी आणि मार्काची भरारी हा विशेष उपक्रम एकोणावीस जानेवारी दोन हजार सव्वीसला घेण्यात आला. इयत्ता दहावी ही विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक जीवनातील अत्यंत महत्त्वाची पायरी असल्यामुळे एस एस सी परीक्षेची तयारी अधिक प्रभावी व्हावी या उद्देशाने एम के सी एलकडून दोन महत्त्वाच्या शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. त्या म्हणजे S S C smart type course, परीक्षेची तयारी, मार्काची भरारी आणि नमुना प्रश्नपत्रिका व आदर्श उत्तर संच उपलब्ध करून देण्यात आले आहेत. यात विद्यार्थ्यांना उत्तम मार्क मिळवण्यासाठी स्मार्ट टिप्स, उत्तरपत्रिका सोडवण्याचे स्मार्ट तंत्र, दहावीच्या सर्व विषयांसाठी स्मार्ट टिप्स, परीक्षेचे वेळ व्यवस्थापन, इयत्ता दहावीनंतरच्या करिअर मार्गदर्शनचा समावेश प्रोजेक्ट प्रोजेक्टरद्वारे विद्यार्थ्यांना दाखवण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला विद्यालयाचे प्राचार्य मारुती लांजेवार सर यांनी विद्यार्थ्यांना याचे महत्त्व काय असते हे पटवून देऊन एम के सी एल भंडारावरून आलेल्या कुमारी निकिता तोरवार यांनी प्रेझेंटेशनच्या द्वारे संपूर्ण माहिती दाखवली, तर महत्त्वाचे व्हिडिओ आणि ए आयचे टूल्स समजावून सांगण्यात आले. यावेळी शाळेचे शिक्षक श्याम गावळ, टेंभुर्णे मॅडम, हजारे मॅडम, सनराईज कॅम्प्युटरचे संचालक विलास बांडेबुचे तसेच कुमारी आचल आजबले, तृप्ती तिजारे, किरण सार्वे या ठिकाणी उपस्थित होते. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.